गावामध्ये होऊ द्यायचे नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सन्मानानं झाली पाहिजे म्हणून या ठिकाणी मोदी साहेबांनी एक बजेट पास केलं आणि तांड्या वस्त्यावर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाली पाहिजे. भीम ॲपचं निर्माण केलं. आपल्या मोबाईलवरून आपल्याला व्यवहार करता यावं आणि त्याचं नाव बाबासाहेब आंबेडकर दिलं, भीम ॲप दिलं. आज घरकुलाच्या माध्यमातून 2025 पर्यंत एक ही झोपडी शिल्लक राहणार नाही याच्यासाठी मुबलक अशा पद्धतीनं घरकुलाची निर्मिती केली. एकनाथ आव्हाड मरून गेले की आम्हाला हक्काचे घर द्या, पण या ठिकाणी इथल्या सरकारला कधी जाग आली नाही. घरकुलाची कामं मंदावत असताना ज्यावेळेस घरं बांधण्यासाठी विलंब का लागत असता असा आढावा घेतले मोदी साहेबांनी, तेव्हा लक्षात आलं की या देशातले बहुतांशी लोक गायरानधारक जमिनीवर बसलेले आहेत आणि त्यांना आटाचा उतारा मिळत नाही. त्यामुळं घरं बांधण्याची ही टाइम वाढत आहे आणि त्याच्यामध्ये तरतूद होती, घरचा आटा असेल तरच त्याला घर मिळायचं. मोदी साहेबांनी GR pass केला, ज्या ठिकाणी जे माणसं राहत आहेत त्याला 33 बाय 33 या ठिकाणी त्या ठिकाणी कबला देण्यात आला आणि पुन्हा घर बांधण्यासाठी मुबलक रस्ता, मोकळा रस्ता करून दिला. बंधून, प्रत्येक माणसाच्या खात्यावर डायरेक्ट दिल्लीतून निघालेलं बजेट, दिल्लीतून निघालेल्या स्कीम आपल्या खात्यावर पडल्या पाहिजे, मधली दलाली संपली पाहिजे. यासाठी महात्मा फुलेचं जरी कर्ज असलं तर आपल्या डायरेक्ट खात्यावर पडलं जातं आणि पुन्हा पावत्या दिल्या जातात. हा मधला गॅप भरून काढण्यासाठी, मधली दलाली बंद करण्यासाठी जे प्रयत्न केले, आपण बघताय नॅशनल हायवेच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यातले गाव हे नॅशनल हायवेवर आले. करोडो रुपयाचा लोकांना फायदा झालाय. ज्या शेतकऱ्यांना वर्षाकाठी 50,000 रुपये मिळायचे नाहीत, पण नॅशनल हायवे गेल्यामुळं कोटीवर बजेट त्यांना मिळालं आणि त्या